ते करून दाखवलं माझ्या दृष्टिकोनातून गरीब माणसाला त्याच्या स्वतःची हक्काची जागा देण्या इतकं पुण्याचं काम दुसरं कुठलंच नाही पद येतात जातात माणूस खासदार होतो नसतो मंत्री होतो नसतो आज मी ज्या पदावर हो आहे आज मी ज्या उंचीवर आहे मला हजार शत्र हजार किंवा त्यापेक्षा अधिक असते ज्यांना हे आश्चर्य वाटत की सुजय विखे तीन महिन्यामध्ये पडल्यानंतर एवढ्या वरती आला कसा वरती आल्यानंतर अनेक अशा लोक आहेत ज्यांना या सुजय विठे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आज ओळखला जातो शिर्डी मध्ये ओळखला जातो आमच्या लाडक्या बहिणींमध्ये ओळखला जातो प्रत्येक झोपडपट्टी मध्ये ओळखला जातो काही लोकांना ते मान्य नाही आणि म्हणून मी त्याची काळजी करत नाही शेवटच्या श्वासापर्यंत शिर्डी मध्ये झोपडपट्टी मध्ये राहणाऱ्या माणसा जर कल्याण केल्याशिवाय मी शांत बसणार नाही ही भूमिका माझी आहे ही भूमिका आमच्या व्यासपीठावरील महायुतीच्या प्रत्येक पदाधिकारीची आहे ही भूमिका कृष्ण विखे पाटील साहेबांची आहे आणि हीच भूमिका पार पाडत चाळीस वर्ष या परिसराने आजपर्यंत आणि फक्तार एकाच परिवाराच्या शब्दावर विश्वास ठेवून त्यांना सत्ता दिली आणि हा तुमच्या विश्वासाचा परिणाम आहे की आज ज्याच्याकडे राहायला एक इंच जागा नव्हती तो आजपासून लाख रुपये अर्ध्या गुंट्याचा मालक म्हणून या मंगल नाही पण ही गोष्ट फक्त आणि फक्त साईबाबांच्या आशीर्वादामुळे झाली या बाबतीत कुठलीही शंका नाही साईबाबा आहेत म्हणून आमच्या सारख्या सामान्य माणसाला हे करणं शक्य होतं कि जला या की या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस म्हणतो की हे होऊ शकत नाही ज्याला शिर्डीचा प्रत्येक माणूस म्हणतो हे होऊ शकत नाही ते शक्य बाबांच्या साईबाबांच्या म्हणून आम्हाला मिळते आणि आम्ही त्याच आशीर्वादाने काम करत आहोत आज राजकीय प्रक्रिये ज्यांना आपण घर देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि नंतर कदाचित आज या शेवटचा आठवडा या श्रेणीमध्ये असेल पण या शिर्डीच्या विकासामध्ये हे सगळ्या शिर्डीची सृष्टी उभारण्यामध्ये शिर्डीच्या विकास कामामध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा जर कार्यकर्त्यांच्या नंतरचा कोणाचा असेल तर का ते आहे आपले शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारी समी असा अधिकारी ज्याच्याबद्दल शिर्डीमध्ये कोणी वाईट बोलत नाही एक असा अधिकारी ज्याच्यावर शिर्डीच्या कोणलाच व्यक्ती भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही आणि एक असा, पार पार असा अधिकारी ज्याच्या झालेले रस्ते पाच पाच वर्ष पूर येऊन देखील फुटत नाही अशा प्रकारच्या अधिकारी आपल्याला मिळाला हे पण साईबाबाचा आशीर्वाद आहे आणि म्हणून मी माझं भाषण झाल्यानंतर पहिला सरकार जो कोणाचा होणार असेल तर तो सचिन तिघेंदा होईल कारण की आज तरी ते भविष्यामध्ये आठवड्यानंतर आपल्या मध्ये त्यांना इथे ठेवलं पाहिजे पण माणूस प्रगती करतो त्यांची पदोन्नती झाली त्यांचं प्रमोशन झालं कदाचित त्यांची बदलीही होईल पण जे काम त्यांनी शिर्डीसाठी साठी केलं इथं बसताना एकही माणसानी सांगावं हो। या अधिकाऱ्यांनी पैसा खाल्ला इथं बसताना एकही माणसाने सांगावं हो। की आम्ही प्रशासकाच्या काळामध्ये केलेलं काम निकृष्ट केले दर्जाचं होतं आमच्या रक्तात ते नाही गटारीमध्ये पैसे खाणारे आम्ही नाही अंगणवाडीमध्ये पैसे खाणारे आम्ही नाही आज स्वतः विखे पाटील परिवार वर्षाला पंचवीस लाख रुपये खर्च करून दरवर्षी पंचवीस लाखामध्ये पाच अंगणवाड्या चालवण्याची जबाबदारी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब केले आम्ही जाहिरात काढली जेव्हा पाच अंगणवाडी आपण बांधल्या मला म्हणते दादा कोणीच येणार नाही तुम्ही चालवायला काय म्हणतात थांबा एकदा जाहिरात काढून पाहू की कोण शिरणीच्या उत्तर भविष्यासाठी पुढे येत एकदा जाहिरात काढली दोनदा जाहिरात काढली तीनदा जाहिरात काढली पण एक रुपये खिशातून कोणी द्यायला मुलांच्या भविष्यासाठी तयार झालं नाही आणि परत उद्योगी केलाच यावं लागलं हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो ही या शिर्डीची वास्तविक मत मागायला सगळे येतील प्रत्येकाला नगराध्यक्ष आहे प्रत्येकाला उपनगराध्यक्ष व्हायचंय पण तुमचं जीवन आणि तुमच्या मुलाला जर भविष्य द्यायचं असेल तर फक्त आणि फक्त विजय पाटील परिवारच देऊ शकतो हे मी तुम्हाला आम्ही या ठिकाणी काम करत असताना कुठल्या स्वार्थामध्ये काम करत बाबांनी जोपर्यंत काम करायची जो सेवा करायची संधी दिली तोपर्यंत आम्ही काम करत आहोत बाबांनी जोपर्यंत आशीर्वाद दिला तोपर्यंत आम्ही काम करत आहोत अनेक लोकांना असं वाटतं की यांच्या घरी सत्ता का तुम्हाला हा गैरसमज आहे तुम्हाला हा गैरसमज आहे की मला प्रत्येक ठिकाणी खुर्चीवर बसायचं तुम्हाला हा गैरसमज आहे की मला प्रत्येक सत्ता केंद्र पाहिजे पण माझी लढाई ही कुठल्या व्यक्तीबरोबर नाही माझी लढाई ह्या कुठल्या पक्षाबरोबर नाही आहे माझी लढाई कुठल्या विचाराबरोबर नाही आहे माझी लढाई यासाठी आहे की जर मी इदर, या खुर्चीतून निघून गेलो तर उद्या इथं दिवसा ढवळ्या गोळीबार होईल हे थांबवण्यासाठी सुजय हे केलं आपल्या मुली रात्री बारा वाजेपर्यंत बाहेर मोकळ्या फिरावल्या म्हणून सुजय हे केलं या श्रेणी मध्ये पत्राच्या खोली मध्ये राहणारा माणूस वीस लाख रुपयाच्या जागेमध्ये आरसीसीचं घर बांधेल म्हणून तुझे विके लढतोय तुझे विकेचा स्वार्थ कोणाच्या व्यक्तीच्या स्वार्थासाठी नाही मला बंगला बांधायचा नाही माझ्याकडे बाबांनी दिलेलं भरपूर आहे मला पैशाची आवश्यकता नाही माझा खर्च अतिशय कमी आहे ज्यांनी माझ्याकडे मला वीस वर्षापासून जे माझ्या बरोबर काम करतात माझ्या अंगावर हेच कपडे मी कधी गाडीला खर्च नाही कापत नाही जपलाही माझ्या फाटकाय मी खासदार होतो तरी असाच आहे आणि माझी झालो तरी असाच आहे सुजय भिंडीची ओळख त्याच्या कार्यामुळं आहे कुठल्या कपड्या मुळे नाही आमचे पदाधिकारी कपडे होते सुद्धा मी फाटलेले कपडे काढले सांगा आमच्या कार्यकर्त्यांना भारी गाड्या झाल्या तरी आपण तरी भारी भाड्या भारी गाड्या गाडी मला लढा हा शिर्डीच्या संरक्षणासाठी ज्या दिवशी शिर्डीमध्ये हत्याकांड झालं त्या दिवसापासून आजपर्यंत एकही गुन्हेगार इथं आवाज करू शकला नाही हे ही सुजयेच काम आहे आणि मी आजही शिर्डीच्या सगळ्या गुन्हेगारांना खुल्ला आव्हान देतो की पुढच्या सहा महिन्यामध्ये तू निघून जा नाहीतर एका एकाला पकडून बाहेर काढून बाहेर हकलदार आम्हाला नको वाळूचे धंदे करणार मटक्याचे करणार आहे आम्हाला त्यांचं मतदान नको आमची महिला सुरक्षित राहिली पाहिजे हे शब्द मी तुम्हाला दिला तो पूर्ण सुजयते करून दाखवतात राजकारण जाती आणि धर्माच्या नावावर केलं जाऊ शकत नाही या श्रेणीमध्ये साहेबांचा शिकवण सबका मालिक हे हे सर्व धर्म जाती या श्रेणीमध्ये एकोपाने राहतात आणि हा कुटुंबाचा कुटुंब प्रमुख म्हणून सर्व धर्म जातीच्या लोकांना विजय पाटील संरक्षण देणार फक्त गुन्हेगार आज तिथं जमीन देताना ही जमीन मातर समाजाच्या व्यक्तीला पण जाते ही जमीन मराठाला पण चालली ही जमीन मुस्लिम समाजाला पण चालली ही जमीन आदिवासी समाजाला पण चालली जेव्हा आम्ही जागा घेताना भेदभाव करत नसो तर तुम्ही देखील मतदान टाकता भेदभाव केला नाही माणसाकडे पाहून त्याच्यामध्ये त्याचा धर्म शोधत नाही त्याची जात शोधत नाही तर आज श्रेणीमध्ये काय करत धर्म शोधायचे काय कारण कोणी जात शोधायची दुसरं कोणीही संरक्षण देऊ शकणार नाही लोक येतील खुर्चीवर बसतील मत मागतील पदाचा गैर उपयोग होईल पण एक केलेली चूक आणि आज या नगरपंचायतीमध्ये एक जरी चूक आपल्याकडून एक जरी तुमचे मुलं तुम्हाला कधी माफ करणार नाही एवढंच मला तुम्हाला सांगायचं मला वाटतं याच्या अंतरही आग। विजिबा पडून गेले होते नगराध्यक्ष झाले होते तरी सुद्धा जेव्हा विधानसभा तेव्हा श्रेणीने सत्तर टक्के मतदान हे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनाच टाकलं होतं तर एखाद्या नगर अध्यक्षा पुरत माझा वलय नाही एखाद्या नगरपालिके पुरत नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या प्रतिष्ठापनाला लागली नाही काही लोकांना असं वाटतं की कशी ही नगरपालिका सत्तांतर व्हावं आणि कसं महाराष्ट्रामध्ये दाखवलं जावं की विखे पाटलांच्या हातातून विखे पाटलांचा गड कोसळला ही बातमी काही लोकांनी तयार करून ठेवली विखे पाटलांचा गड ही सत्ता नाही विखे पाटलांचा गड हा या मतदारसंघाच्या झोपडपट्टीमध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा त्यांचा गड आहे आणि आम्ही हा गड घसरून देणार नाही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या युवकांना प्रेरणा देण्यासाठी या श्रेणीचं पूर्त भवितव्य कोणाच्या विचाराने चा चालावं याची ओळख करून देण्यासाठी अनेक वर्षाच्या मागणीनंतर आपले सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य शुभसृष्टी आपण शिर्डी मध्ये उभी करत आहोत चाळीस वर्ष वर्ष मी, मी एक दिवस असा चहा प्यायला गेलो मी म्हटलं कस उपोषण चालू आहे ते म्हटले महाराजांच्या पुतळ्यासाठी म्हटलं किती वर्ष झाले म्हटलं चाळीस वर्षापासून आंदोलन चालू आहे सहा महिन्यात पुतळा उभा करून टाका आणि करून काम हीच आपली ओळख आहे आणि मी तुम्हाला सांगतो जर मी एखाद्या गोष्टीला नाही म्हणतो तर मी एखादी गोष्ट करू शकलो नाही तर ते महाराष्ट्रामध्ये कोणी करू शकणार नाही हे पण तितक्याच सत्य आहे कोठे आश्वासनं देणं हे माझ्या रक्तात नाही खोटं म्हणून मतं मिळवणं हे माझ्या ना रक्तात नाही मी मताचा त्याग करेल पण सुजय विखेचा शब्द हा त्याला त्याच्या जीवापेक्षा महत्वाचा आहे आणि आजचा हा कार्यक्रम हा कुठल्या नगरपंचायतीला उद्देशून नाही विधानसभेला दिलेला प्रत्येक शब्द आज पूर्ण झाला हे दाखवण्यासाठी जे मुद्दे विधानसभेमध्ये भासते मी बोलतो जे आश्वासन विधानसभेमध्ये मी दिले ते सगळे आश्वासन आज पूर्ण झाले आणि आता नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या वतीने जे जे आश्वासन दिले जाईल ते पुढच्या विधानसभेमध्ये पूर्ण केल्याशिवाय परत मत मागायला आम्ही येणार नाही हा ना एक प्रवास आज करतील मला त्यांना प्रश्न आहे की तुम्ही केंद्रात आमचे सरकार राज्यात आमचे सरकार पालकमंत्री आपले आणि मग निधी तुम्ही कुडून आणणार पैसे कुठून आणणार एक रस्ता तरी म्हणू शकता का हा विचार मतदारांनी केला पाहिजे आश्वासनाने पोट भरत नाही अशा प्रकारचे कार्यक्रम हा कार्यक्रम पण मला लागली किंवा निवडणुका जाहीर होणार आहे मी म्हटलं बाबा सगळं केल्याला पाण्यामध्ये जाईल कारण की जे आर गेल्या मागच्या एक महिन्यापासून रोज मुंबईला जाऊन भांडण करून महाराष्ट्रामधलं हे पहिलं उदाहरण आहे ज्यामध्ये नगरपालिकेची जागा प्रधानमंत्री आवास योजनेसाठी एक रुपये न घेता आपण लोकांना देत आहोत हे महाराष्ट्रामध्ये पहिले एक महिना यासाठी आम्ही मंत्रालयात गेलो चेअर काढला काल रात्री साडेसात वाजता चेअर हातात पडल्याशिवाय म्हटलं कार्यक्रम घ्यायचा नाही आणि मला आभार मानायचे त्या प्रत्येक नागरिकाचे त्या प्रत्येक बहिणीचे जे मी या विश्वासावर ते घर काढलं होतं मला घर काढताना आजही लक्षात आठवतो गोपीनाथ बापूच्या हॉटेलच्या आवाज बैठक झाली होती आणि तिला एक महिला उठून म्हणली की दादा तुम्ही म्हणताय म्हणून आम्ही काढतोय कारण की आम्हाला विश्वास आहे की तुम्ही आम्हाला जागा करून घेणार एक महिलेच्या आश्रूचा मोल फेडता फेडता माझे सहा महिने गेले पण आज त्या आश्रूच रूपांतर आनंद आश्रू मध्ये एक आनंद दुसरा फुटलाच नाही आणि म्हणून माझी परत एकदा जोडून विनंती आहे कि आपण राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप राजकारणामध्ये चिकलपे राजकारणामध्ये अपयशाला कारण असतं का शोधतात पण माझं काम या शिंदेच्या जनतेसाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि मी महायुतीमध्ये का लढाई करू इच्छितो महायुती म्हणून आपण का लढलं पाहिजे कारण की आज शिंदेमध्ये जो विकास दिसतोय त्याचं फक्त कारण आम्ही नाही आहोत त्याचं कारण माननीय फडणवीस साहेब पण आहेत त्याचं कारण माननीय एकनाथ शिंदे साहेब पण आहेत आणि त्याचं कारण अजितदादा पवार सर पण आहेत महायुतीचा विकास महायुतीच्या माध्यमातून हा विकास निघितला झाला त्यामुळं आपण कोणाला कोणी आले करत शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल भारतीय जनता पार्टी असेल आरबीआय असेल आम्ही सगळे सगळ्यांना संधी द्यायचा प्रयत्न करू मला आनंद आहे की जर आपण महायुतीमध्ये लढू शकतो युक्ती म्हणून लढू शकतो जनतेला एक चांगला पर्याय देऊ शकतो आणि म्हणून माझी मनाची अपेक्षा मी काय आहे मी बोलणार नाही तरी तरी आरक्षण आरक्षण पडत ते पडलं माझा आजपर्यंतच्या इतिहासामध्ये बापूंनी स्वतःच्या कॅप्टन फक्त दोनच बोर्ड लावले आणि ते लावले ते मी व्यासपीठावर बसलेला प्रत्येक माणसा सन्मान करतो कारण की हे लोक जरी यांचे किसान पांढरे झाले असतील पण यांनी त्या काळात लढाई केली आहे ज्या काळात तिथं आम्हाला उभं राहायला जागा नव्हती म्हणून यांच्यासाठी माझ्या मला सगळं आढळलं असत यांच्या प्रति माझ्या मनामध्ये कधी द्वेष भावना नाही आपण शिर्डीमध्ये एक आहोत एक संघ राहू ताकदीने राहू आणि असाच विकास साईबाबांच्या आशीर्वादाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या छत्रछायाखाली या शिर्डीमध्ये एक मुक्त शिर्डी विकसित शिर्डी रोजगार उपलब्ध करणारी शिर्डी आणि साई भक्तांचं स्वागत करणारी शिर्डी म्हणून आपल्या शिर्डीची ओळख पुढच्या पाच वर्षामध्ये आपण निर्माण करून टाकू हा विश्वास मी आपल्याला व्यक्त करतो आपण सर्वजण आला सगळ्यांच्या मनापासून आभार सर्व ज्ञान अज्ञान सर्व कार्यकर्त्यांचे समोर बसलेल्या आमच्या माता भगिनींचे ज्यांना मागच्या सहा महिन्यामध्ये त्रास काढावा लागेल ज्यांना मला घर देता आलं नाही पण एक आश्वासन आज तुम्हाला देतो हो। की ज्या जागे तुम्ही राहायला सांगणार आहात त्या जागेच जा जा निर्माण तुम्ही तुम्ही तिथं चार कोटी रुपये खर्च करून सगळे रस्ते कंप्लीट झाले सगळ्या पाणीच्या लाईनी गेलेल्या आहेत सगळ्या गटारीच्या लाईनी गेलेल्या आहेत ट्रान्सफॉर्मर लावून झालाय इलेक्ट्रिसिटी पोल लावून झाले अंगणवाडी तयार झाली आहे आणि गार्डन देखील तयार झाले म्हणजे आज तुम्ही दाखवाय शिर्डीच्या चार लोकेशन मध्ये तुम्ही राहायला जात आहात असं अद्यावत एन प्लॉट मध्ये सुद्धा विकास होत नाही असा विकास तुम्ही जाण्यापूर्वी तुम्ही जेव्हा घर घ्यायला त्या जागेवर जाल मी तुम्हाला आवर्जून सांगतो की तुमच्या मुलांच्या डोळ्यांकडे पहा कारण किती जागा कोण तो मुलगा जो आज दहा वर्षाचा असेल पंधरा वर्षाचा असेल तो त्या जागेवर त्याच्या पुढच्या पंचवीस वर्षाचं भविष्य साकार केल्याशिवाय